शिवसेनेचा संताप, आमदार चंद्रकांत रघुवंशी यांची बदनामी करणाऱ्यांवर कारवाईची मागणी, जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांना निवेदन सादर, मुख्यमंत्र्यांनाही पाठवली प्रत. शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्यावर बेकायदेशीर पद्धतीने काळे झेंडे दाखवून सोशल मीडियावर खोटे आरोप करून त्यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी जोरदार मागणी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. सोमवारी सकाळी जिल्हाधिकारी मिताली सेठी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांना या मागणीसाठी निवेदन सादर करण्यात आले. यामध्ये दिनांक सोळा मे रोजी शहादा येथे झालेल्या शिवसेना जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनावेळी आमदार रघुवंशी यांना उद्देशून काळे झेंडे दाखवण्याचा प्रकार झाला होता, असे नमूद करण्यात आले आहे. या घटनेत सुशील कुमार पावरा, रवींद्र वळवी, रोहिदास वळवी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी जाणून बुजून तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, असा आरोप निवेदनात करण्यात आलाय. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप न केल्यास आमदार व त्यांच्या समर्थकांवर प्राणघातक हल्ला झाला असता, असा इशाराही देण्यात आलाय. या निवेदनात असेही नमूद केले आहे की आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी उद्घाटन सोहळ्यावेळी आदिवासी समाजाविरोधात कोणतेही वक्तव्य केले नसताना संबंधितांनी खोटे आरोप करत सोशल मीडियावर त्यांच्याविरुद्ध भूमाफिया, आदिवासी विरोधी, जातीवादी, परप्रांतीय चोर अशा आक्षेपार्ह शब्दांचा वापर करत समाजात गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केलाय. या संपूर्ण प्रकरणाची गंभीर दखल घेऊन संबंधितांवर कडक कारवाई करावी, अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि विधान परिषद सभापती राम शिंदे यांनाही करण्यात आली आहे. या निवेदनावर जिल्हा परिषद माजी अध्यक्ष रमेश गावित, माजी नगराध्यक्ष कुणाल वसावे, युवा सेना तालुका प्रमुख राजेश वसावे, धमडाई सरपंच विजय पाडवी, रक्कासवाडी सरपंच अविनाश पाडवी, केसरपाडा सरपंच सुलोचना वसावे, युवा सेना सदस्य आकाश नाईक आदींसह अनेक पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
गेल्या अनेक दिवसापासून लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर नंदुरबार तालुक्यामध्ये किंवा नंदुरबार जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आमचे नेते आदरणीय चंदूभैया ह्याच्या विरोधामध्ये सामाजिक तेढ निर्माण होईल असं प्रकारचे वक्तव्य करून काही लोकांनी या तालुक्यामध्ये किंवा नंदुरबार जिल्ह्यामध्ये एक सामाजिक सौहार्दता बिघडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये आम्ही कलेक्टर साहेबांना या ठिकाणी निवेदन द्यायला आलेले आहोत. गेल्या अनेक वर्षापासून या नंदुरबार जिल्ह्यामध्ये किंवा या नंदुरबार तालुक्यामध्ये कैलासवासी बटेसिंग भैया आणि आदरणीय चंदू भैयाच्या नेतृत्वामध्ये राजकीय जीवनामध्ये काम करत असताना आजपर्यंत आदिवासींच्या ज्या ज्या समस्या या जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये निर्माण झाल्या, सगळ्यात पहिले आदिवासींच्यासाठी समस्या सोडवण्यासाठी जे आले असतील ते आदरणीय चंदू भैयांनी आजपर्यंत काम केलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वावरती आम्ही सगळे आदिवासी आहोत आणि आदिवासी आम्ही चंदू भैयाचे नेतृत्व मान्य करून या राजकीय जीवनामध्ये आणि सामाजिक जीवनामध्ये काम करीत आहोत. आणि गेल्या काही दिवसापासून जे चुकीचं वक्तव्य या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये मोबाईलच्या माध्यमातून मेसेज पाठवले जात आहे समाजामध्ये आणि आदिवासी आणि बिगर आदिवासी असा एक तेढ निर्माण करण्याचा, गैरसमज पसरवण्याचा काम काही लोकांच्याकडनं चालू आहे. त्याच्यासाठी अशा लोकांचा बंदोबस्त या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये व्हावा, त्याचं एक निवेदन आम्ही आदरणीय कलेक्टर मॅडम आणि आदरणीय एस पी साहेब यांना सादर करण्यासाठी आलेले आहोत.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.